तर नमस्कार मंडळी, मी Nandini Bhanse आणि कलमकर तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत, तुम्हाला जसं कॅप्शनमध्ये दिसलं असेल, आम्ही जातोय डिनरसाठी बाहेर आणि धाब्यावर न जाता धाब्याची फीलिंग जिथे येईल असं कांदिवलीमध्ये असणारं काठियावाडी रेस्टॉरंटमध्ये आम्ही जाणार आहोत. तर तिकडे म्हणजे आपण असं नॉर्मल पनीर वगैरे तर सगळंच खातात, तर आपण असं काहीतरी वेगळं जे राजस्थानी आणि गुजरातीचं असं फूड टच हे आपण असं आज ट्राय करणार आहोत. आपल्यासोबत आपली फॅमिली पण असणार आहे. तर बघूया काय काय खाणार आहोत आपण, मस्तपैकी एक्सप्लोअर करूया रेस्टॉरंट. आणि खास कारण म्हणजे जेवायला जाण्याचं, माझे काका ते दुबईवरून आलेले होते आणि आता ते जाणार आहेत परत. तर असंच एक छोटंसं गेट टुगेदर म्हणून आपण लंच डिनरसाठी जाणार आहोत. तर बघूया. आपण आलोय बिल्डिंगच्या खाली, आता जाऊया आपण. गाडी आहे आपली इकडे, बघूया काय काय स्पेशल भेटतं तिकडे. आम्ही लास्ट टाइम गेलेलो होतो. हे ॲक्च्युली काठियावाडी रेस्टॉरंट धाबा, ॲक्च्युली धाबा आहे, पण आपण जिथे जाणार आहोत ते रेस्टॉरंट काइंड ऑफ आहे. सो आम्ही लास्ट टाइम गेलेलो होतो, मी तिकडचं व्लॉग नाही बनवलं. खूप मस्त आहे तिकडे. जर तिकडे पण जायला भेटलं आपल्याला तर तिथे जाऊ आपण नेक्स्ट कधीतरी, पण आत्ता सध्या आपण इकडेच जाणार आहोत. तर स्पेशली तिकडे तेव्हा आम्ही गेलेलो होतो, तिकडे असं म्हणजे हे आहेत बसण्यासाठी खाट आहेत, खाटवरती बसून मस्तपैकी जेवायचं, असं फुल तिकडे राजस्थानी वाईब, मारवाडी लोकांचं जसं काठियावाडी आहे फेमस आहे ते, तसं आहे तिकडे. बघूया. हे ॲज युजल नेहमीसारखे लेट आलेले आहेत, हेल्मेट विसरलेले म्हणून परत गेले वरती. आणि बाबा येत आहेत आमच्यासोबत. चला सगळे आलेले आहेत, आपण जाऊया आता आतमध्ये. ते बसूया ना यहाँ पे या एक करते. <laughs> आया बसा तिकडे, बसता येते नाही तर. हे आहेत राणे काका आमचे आणि ही आहे मावशी. मावशी इकडे बघ, हाय कर.
हाय, तिकडे हाय कर.
आणि इकडे लालू आहे आमची.
हाय कर लालू, हाय कर, हाय.
तर सो मच कन्फ्युजन. इकडे आम्ही मागवलंय खायला, हे खायचं ते खायचं काय खायचं नक्की ते ठरलंय आमचं काय काय खायचं ते. सो तुम्ही बघाल काय काय आम्ही मागवलंय ते.
काय काय जेवणार ते?
हिची बडबड बघा. तोंड कशाला पुसते? खायच्या आधीच तोंड पुसते.
तुला काय पाहिजे सांग.
लालू, तू काय खाणार आहेस? हा, पिझ्झा. पिझ्झा.
बाजरीच्या रोटल्यात नाही, तो रोटलामध्ये सांगतोय. रोटलामध्ये चालेल पिझ्झा.
चहा सांगायचं ना खिचा पापड.
हे आलेलं आहे चांदीचे ताट.
मग
पहिले ताट आले.
बनवायचं नाही, ते खायचं इथे फक्त. बनवायचं काम घरी. ते खायचं इथे, बनवायचं नाही काय. हे बघ ताट आलं बघ.
मी विचारलं ना.
आई घरी आहे. तू बोलवले नाही ना आईला? तू बोलवली नाही ना आईला?
आईला बोलवली नाही.
मग तू फोन नाही केलास? मग करायचं ना.
तेव्हा ती रागवली.
तूच काय बोलतेस तेच तेच पोपट.
फोन कर आईला.
तिच्या फोन कर, बोल तू. फोन कर, बोल, आई तू आली का नाही? लालू.
तर आपण मागवली आहे काठियावाडी थाली. हे तर खिचा पापड होतं आणि बाकी लसुनिया गाठिया, लसुनिया सब्जी आणि मागवली आहे काजू गाठिया आणि बाकी ज्वारीची भाकरे, बाजरानी रोटली.
हे बघ, हे बघ, हे बघ, पाहिजे.
श्रीखंड आलेलं आहे आता.
आलीच बस झाली.
छास.
छास इथंच ठेवायचं.
हा, हे अनलिमिटेड आहे. हे हा अनलिमिटेड आहे. भाजी, डाल, छास. हा.
हे
हा.
मागवले चार्जेस.
जास्त भूक लागली, थांबा जरा.
तुम्ही नाही, आमचं ये, आमचं जेवण तर होईल, पण तुम्हाला वाट बघायला लागेल.
टेस्ट करतायत.
श्रीखंड आहे, थंड थोडं नॉर्मल होत.
पापलेट वगैरे सांगितलं, पापलेट.
थांब, हा थांबतो, हा थांबतो मॅडम.
जरा नॉर्मल होत.
जेवून बिवून झाले
हा त्या दिवशी
नाही. हा, बाजरा रोटला
सबका ही रोटला ही बोला था. रोटला वही बाजरा का, ये नहीं बोला था.
रोटला रोटला बोला.
रोटला ही बोला था.
अभी मंगायचं ठीक आहे.
नहीं.
ठीक आहे.
ए <laughs> और वो पापड़ बोलना ना जरा जल्दी खिचप.
एक भाजी तिकडे जा.
कुठं?
रोटी कसं सांगू आपण, रोटी तर रोजच खातो.
ठीक आहे, तुम्हाला एक भाजी. हे आहे.
सुरू पण केलं यांनी.
छान छान वाटतं एकदम, छान आहे.
काका तुम्ही टेस्ट केलात? पप्पानी पहिला ताव मारलाय.
त्या पाणी पाणी आहे ना?
बिसलेरी पण खाल्ला ना.
ही मिरची खूप मस्त आहे, झणझणीत आहे. ही आहे डाळ ढोकली, खट्टी मिठी डाळ आहे, बैंगन भरता आहे, बटाट्याची भाजी आहे आणि हे लोणचं आहे.
बस इथे खाली बस, खाली बस इथे.
लोणचं यम्मी.
पापड पाहिजे तुला?
स्वागत आहे.
तुझी भाकरी.
मी घेतली मग.
ओके. थांब, असा हात नको ठेवू ना बाबू.
ते खाऊन बसशील, माणसाने खायला माहिती आहे का? करू मिक्स.
हा. मिरची झणझणीत आहे एकदम. काय बोलले?
खिचडी आणो.
आणो नाही, लाओ.
लावू नाही बोललीस तू, खिचडी खिचडी आणो.
चोर पकडा गया. काय खाल्ला?
खिचडी.
खिचडी नाही खाल्ली, श्रीखंड खाल्लाय. हा इथे एक बाईट कोणी मारलाय परत. ह्याच्यापेक्षा मोठा बाईट मगाशी मारलेला होता. सर्दी झाली. आणि
मीठ होता नाही ते.
आमचं जेवण संपलेलं आहे आता ऑलमोस्ट.
असं पार्सल दिलं ना.
पार्सल.
पार्सल नाही देणार.
कोण तुमच्या घ्या.
बस बस.
हा ना है ना किती तुला
आता खाऊन टाका, आता तुम्ही खाऊन टाका.
आता एवढा मारा ना.
नाही, जरासं टाका जरा.
मला नाही, नको काका, मला नको. मी तुमच्या
वहिनी, एक मिनिट, मला हात धुवून
हा हा, मग हो घ्या, हो घ्या, प्रेमाने देतात, प्रेमाने घ्या.
भरवायला पाहिजे.
भरवता भरवता. एक एक एक. हा.
व्यवस्थित काढ आणि व्हिडिओ पण काढ.
हा बरोबर, व्हिडिओ पण चालू आहे.
चम्मच पण घे.
फोटो पण व्हिडिओ पण.
भानसे कुठे गेले? भानसे मला सांगा.
हँड वॉश करायला गेलेत. काढले ह्याला.
चला. हा, बिल बिल. Best of luck.
नाही, ते आहेत अजून लवकर.
हो, आहे अजून 8 दिवस आहेत. हो, हा.
ॲडव्हान्स मध्ये.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मला आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ते कांदिवलीमध्ये असाल किंवा बोरिवली गोरेगावच्या मध्ये असाल तर नक्की काठियावाडी रेस्टॉरंटला भेट द्या.
आपला
मस्त आहे, मजा आली. चला बाय बाय, भेटू मग परत.
Bye bye.
आमचे अहो राहिले, बोला बोला.
सगळ्यांनी बाय बाय करा.
सगळ्यांनी बाय बाय करा. Bye, good night.
Thank you काका, काकांना thank you काका.
Thank you काका, पार्टी मस्त होती.
धन्यवाद, धन्यवाद.
पार्टी मस्त होती. एक मेमरी परत दुबईला गेल्यावरती बघाल व्हिडिओ.